नमस्कार. आता आपण सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभे आहोत आणि या ठिकाणी शेतकरी जे महामार्ग बाधित शेतकरी आहेत त्यांचा या ठिकाणी त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. आपल्याबरोबर आता सध्या समस्त सांगली जिल्ह्यातील जे शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी आहेत ते शेतकरी आलेले आहेत आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे अन्नत्याग आंदोलन आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून करण्यात आलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र चळवळ या ठिकाणी हा संयुक्त महाराष्ट्र स्वतंत्र महाराष्ट्र व्हावा यासाठी एकशे सात जणांनी आपले बलिदान दिलं आणि आता हे शासन या शेतकऱ्यांचंही या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून बलिदान घेते की काय अशी अवस्था सध्या महाराष्ट्रातील या बारा जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आहे. कारण महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यामधून हा महामार्ग जातोय आणि या समस्त बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध आहे. हा विरोध आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू आहे. या निमित्तानं जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी या शेतकऱ्यांनी यांच्या नेत्यांनी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यांना प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे हे शेतकरी आक्रमक झाले आणि त्यांच्या निषेधाच्या घोषणा, मुख्यमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा, पालकमंत्र्यांच्या निषेधाच्या घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. आपल्याबरोबर आता शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष आहेत दिगंबर कांबळे, आपण त्यांच्याशी बोलूया. आज तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं, पालकमंत्र्यांशी भेटला, त्यांनी तुमच्यासाठी वेळ दिली होती, पण हे जे भेटणं आहे तुमचं ते सक्सेस झालेलं नाही.
काय झालं, गेली वर्षभर झालं आम्ही हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून संघर्ष करतोय. हा संघर्ष संघर्ष करत असताना अनेक वेळा आम्ही सर्वांना निवेदन दिलेले आहे, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहेत, पालकमंत्र्यांना आम्ही सव्वीस जानेवारी दिवशी निवेदन देऊन आम्ही त्यांना विनंती केली होती की आमच्याबरोबर चर्चेला तुम्ही वेळ द्यावा, आमच्याबरोबर चर्चा करावी, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं. आमचा जो काय आम्ही गेली वर्षभर जो टाव टाव पडतोय आणि आम्ही सांगतोय की शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे, का रद्द झाला पाहिजे त्याचे अनेक कारणं आम्ही त्यांना देतोय. आमच्या बागायत जमिनी ह्यामध्ये उद्ध्वस्त होणार आहे, आम्ही भूमिहीन होणार आहे, आम्ही बेरोजगार होणार आहे आणि या नदीकाठावरच्या गावामध्ये जर हा रस्ता झाला यामध्ये जर महामार्गासाठी भरावा पडला किंवा आलमट्टीच्या धरणाच्या उंचीमुळे या सगळ्या ह्याच्यामुळे तिथले पूर्ण गावाच्या गावं नदी काठावर सगळे पाण्याखाली जाणार आहेत आणि एवढी गावाच्या गाव उद्ध्वस्त करून आणि रत्नागिरी नागपूर हा रस्ता महामार्ग अस्तित्वात असताना त्याला हा समांतर महामार्ग इतक्या हजारो शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून कशासाठी करायचा, हा वारंवार आम्ही प्रश्न विचारतोय. इतकं शेतकरी उद्ध्वस्त होत असताना, इतका डोळ्यामध्ये शेतकऱ्यांचे टाव टाव पडले असताना, डोळ्यामध्ये अश्रू असताना इतका शेतकरी संतापून सांगत आहे की शक्तिपीठ रद्द करा. रोज टीव्हीला बातम्या येतात, पेपरला बातम्या येतात की शक्तिपीठ महामार्गामध्ये अनेक गावामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये सातत्याने आंदोलन सुरू आहे रद्द करण्यासंदर्भात. मग इतका विरोध हा या राज्यकर्त्यांना का दिसत नसेल? यांचा काय हेतू आहे? काय यांना फक्त त्यामध्ये मिळणारा मलिदा दिसतोय महामार्गामध्ये? आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची मडी थडगी बांधून त्यांना फक्त मिळणारा मलिदाच दिसतोय का? हा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा सर्वसामान्यांचा सवाल आहे. आज आम्ही सकाळपासून शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून आज एक मे महाराष्ट्र दिना दिवशी आज जो महाराष्ट्राला देशाला जो अन्नदाता शेतकरी जगवतोय, जो जगाचा पोशिंदा आहे, तो आज अन्नदाता शेतकरी जो जगाला जगवतोय तोच आज अन्न त्याग करून इथे बसलेला आहे. सकाळपासून यांच्या तोंडामध्ये पाण्याचा थेंब नाही की अन्नाचा कण नाही, अशा परिस्थितीमध्ये सकाळपासून बसले आहेत. आज आढावा बैठकीसाठी पालकमंत्री सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेले होते आणि आम्ही पोलिसांच्या मार्फत त्यांना विनंती केली की आम्हाला तुमच्याबरोबर दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं आम्हाला चर्चा करायला वेळ द्या, आमचं म्हणणं ऐकून घ्या, आमचं दुःख काय ते समजून घ्या, आम्हाला रात्रंदिवस झोप नाही, आमची जमीन जाणार आहे, आमच्या डोळ्यामधलं पाणी तुटणार झाले, इतकी वाईट अवस्था, आमचे मुलं लेकरं रोज टाव पडून म्हणतात की हाता हाताची जर जमीन गेली तर काय आपण कसं जगायचं, हा प्रश्न आमच्या पुढे पडलेला आहे. ज्या बागायती जमिनी आज दिसत आहेत, मनेराजुरी भाग असेल किंवा इतर गावं, कोल्हापूर असेल, इतर गावामध्ये ज्या दिसत आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांना लाखो रुपयाची कर्ज आहे. ती अशी कर्ज आहेत की दोन एकर जर महामार्गामध्ये जाणार असेल तर ते महामार्गामध्ये दोन एकर गेलेल्या जमिनीला जो सरकार मोबदला देणार आहे त्यातलं पंचवीस टक्के सुद्धा कर्ज आमचं फिटणार आहे. म्हणजे पंचवीस टक्के कर्जाला आमची सगळी जमीन जाणार आणि उरलेलं पंच्याहत्तर टक्के कर्ज आम्हाला स्वतःला जर आम्ही विकलो तरी ते फिटणार नाही आणि आमची पिढ्या पिढ्या जर आम्ही ते फेडायला तरी फिटणार नाही. हे असे विदारक चित्र आहे. मग कशासाठी हा शक्तिपीठ महामार्ग केला जातोय?
काल पालकमंत्र्यांनी सांगितलं की फक्त पाचच लोकांचा विरोध आहे असं.
शक्तिपीठ आम्ही त्यांना सांगितले की हजारो शेतकऱ्यांचा विरोध आहे. सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही दोन हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी हरकती दिलेली त्या त्याच्यावर सुनावणी झालेली, त्या सुनावणी होत असताना सुद्धा आम्ही शक्तिपीठ महामार्ग रद्द करा हीच एक प्रमुख मागणी घेऊन आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आमच्या वावरामध्ये कोणत्याही पद्धतीची संयुक्त मोजणी, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा सर्वे किंवा मार्किंग करायला तुम्ही येऊ नये अशा पद्धतीची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि असं असताना सुद्धा आमच्या जिल्ह्याला मिळालेले पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असं म्हणतायत की कोल्हापूरमध्ये फक्त पाच लोकांचा विरोध आहे आणि पाचशे लोक समर्थनाला आहेत. मग सांगली जिल्ह्यातला तर विरोध त्यांना दिसतच नाही. मग आम्ही एवढं टाहो पडून रात्रंदिवस विरोध करतोय, आमच्या जमिनी वाचवण्यासाठी आम्ही धडपडतोय, हा विरोध त्यांना का दिसत नसेल? आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला दहा पंधरा मिनिट तुम्हाला बैठकीसाठी वेळ द्या, तर त्यांनी त्यांचा युगो जागा झाला आणि मग शेतकऱ्यांच्या बरोबर कसं बसायचं आणि मग यांच्याबरोबर कशी चर्चा करायची म्हणताना ते उठून बाहेर आले त्यांच्या बैठकीमधून आणि बाहेर आल्यानंतर आम्ही उभा राहून चर्चा करणार म्हणाले, आम्ही बसून चर्चा करणार आहे. आणि ती सुद्धा चर्चा अगदी सरकारच्या बाजूनं शेतकऱ्यांना मातीत घालणारीच तिने केली. शेतकऱ्यांच्या इथं अरे खोटं खोटं जरी पालकमंत्र्यांनी म्हटलं असतं, भावानो शेतकरी भावानो तुम्ही घाबरू नका, तुमच्या जमिनी आम्ही वाचू, आणखी तुमच्याबरोबर चर्चा करू, पण तुमच्यावर लादणार नाही. पण ते आम्हाला सांगतायत की तुम्हाला महामार्ग करायचा नाही का, विकास दिसत नाही का, विकास नको आहे का? आमच्या सगळ्यांची थडगी बांधून तुम्हाला विकास करायचा असला तो आम्ही विकास होऊन देणार नाही. आमचं रक्त सांडला सांडावं लागलं तरी चालेल, आम्ही आतापर्यंत जमिनीला आम्ही पाण्यानं पाणी पाजून तिथे पिकं पिकवल्यात, आम्हाला रक्त सांगून जरी आम्हाला तिथं त्या जमिनीला पिकवावं लागलं तर आम्ही शेती पिकवतो, पण आम्ही जिवंत असेपर्यंत एक इंची जमीन शक्तिपीठ महामार्गासाठी देणार नाही.
आज तुम्ही अन्नत्याग आंदोलन केलं, हे आंदोलन पुन्हा पुढे आणि वाढवण्याचा तुम्ही इशारा दिलाय.
आज आम्ही अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. आज आम्ही इथं फक्त प्राथमिक म्हणून आम्ही आज एक दिवशी आंदोलन करतोय. उद्यापासून आम्ही आमच्या घरामध्ये अन्नत्याग आंदोलन करतोय. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण आमचे बाधित शेतकरी कुणीही काही खाणार नाहीत. एक टाइम फक्त जेवतील चोवीस तासामध्ये आणि आठ दहा दिवसामध्ये यांच्या ज्या मोजण्याच्या संयुक्त मोजण्याची नाटकं चालली आहेत, ती नाटकं जर नाही थांबली तर मग बेमुदत अन्न पाणी सोडून आम्ही वावरामध्ये बसू, अशा पद्धतीचा आज इशारा आम्ही सरकारला देतो.
या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात हा महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसले होते. त्यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करण्यासाठी वेळ मागितली होती, परंतु पालकमंत्र्यांनी यांना वेळ नाकारली की बसून चर्चा करणे यांच्याबरोबर त्यांनी टाळलं आणि त्यांनी असंही एक सांगितलं होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाचच शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा या महामार्गाला समर्थन आहे. परंतु गेले महिना, दोन महिने, तीन महिन्यांपासून हे वर्षभरापासून हे सर्वजण मंडळी या महामार्गाचा काम रद्द व्हावं यासाठी झटतायत. या चॅनलच्या माध्यमातून, NavaRashtra न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण गेले दीड दोन महिन्यांपासून या समस्त सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावातील शेतकऱ्यांचा, ज्या ज्या शेतकऱ्यांचा याला विरोध आहे त्या सर्व शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतोय आणि त्या त्या प्रत्येक वेळी प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध केलेला आहे. परंतु या जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत चंद्रकांत पाटील हे मात्र या विरोध नाही असं म्हणतायत, परंतु हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे यासाठी आम्ही ठाम आहोत आणि आता सध्या एक दिवसाचं अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या आमच्या रानामध्ये अन्नत्याग करून हे आंदोलन असंच चालू ठेवू आणि ज्या ज्या वेळी हे शासकीय अधिकारी संयुक्त मोजणीसाठी आमच्या रानामध्ये येतील त्यावेळीही आमचं हे आंदोलन चालूच असेल आणि त्यावेळी शेतकऱ्यांमध्ये जो उद्रेक होईल तो न सांगण्यासारखा आहे. त्यावेळी जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल असा इशारा या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.